Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण पारंपरिक अळूची वडी झणझणीत आणि चविष्ट ही रेसिपी बघणार आहोत, जी आपल्या सगळ्यांचे सगळ्यांचेच लाडकी आणि चवदार पारंपरिक डिशपैकी एक आहे. तर चला आपण बघूया काय काय साहित्य लागतं ते. अशी आळूची पानं घ्यायची, असा हा मागचा देठ आपण काढून टाकणार आहोत आणि हे जाड भाग आहे हा सुद्धा कट करणार आहोत आपण सुरीने, कारण ह्याच्यामुळे ती आपल्याला रोल करताना रोल नीट होणार नाही. हा कडक भाग आहे तो आपण काढून घेणार आहोत आणि असं लाटण्याने प्रेस करणार आहोत दाबून, त्याच्यामुळं आपलं आळूचं पान असं रोल व्हायला इझी मदत होणार. त्याच्यामुळे आपण हे देठ काढून हे हा भाग काढून लाटण्याने फिरून घेतला आहे. अशी सगळी पानं करून घेऊ. मी छान ही मीठ मीठ आणि लिंबू टाकून धुवून घेतलेली आहेत. आता आपण मिश्रण तयार करून घेऊया. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यात आपण दोन चमचे तांदूळाचं पीठ घालणार आहोत. ह्याच्यामुळे आपली जी अळूवडी आहे ती कुरकुरीत होण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी मदत होणार आहे. आता ह्यामध्ये आपण हळद घालून घेऊया एक चमचा, लाल तिखट एक चमचा, हिंग चिमूटभर, धना पावडर एक चमचा, जिरं जिरे पावडर अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. आपण हे जिरं, हिरवी मिरची, लसूणचा ठेचा करून घेतला आहे तो आपण घालूया दीड चमचा. तीळ घालूया एक चमचा.
आणि आपण चिंच गुळाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, कोळ चिंच गुळाचा, तो आपण घालूया. चिंच गुळामुळे काय होणार आहे, ही अळूची पानं असतात कडवट, त्याचा कडवटपणा दूर करण्यासाठी, त्याला बॅलन्स करण्यासाठी आपण चिंच गुळाचं मिश्रण घालणार आहोत. आता हे आपण सर्व आधी एकत्र करूया, नंतर जसं लागेल तसं पाणी घालून आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. असं बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे. ह्यात हळदही घातली आपण अर्धा चमचा. आता हे आपण पानांना असं लावून घेणार. अशी एकावर एक अशी आपण पानं मांडून त्याचा रोल तयार करणार आहोत. अशी चार ते पानांचा रोल एकावर एक थर करून आपण करूया, म्हणजे चांगली लेयर येते. आता हे साईड अशा फोल्ड करायच्या, इथूनही फोल्ड करायच्या असं साईड, आणि ह्याचा घट्टसर आता रोल तयार करून घ्यायचा. दाबून व्यवस्थित. असा रोल करायचा. असाच आपण दुसरा पण रोल तयार करून घेऊ.
पानं खूप मोठी मोठी नाही मिळाली मला, मीडियमच भेटली, त्याच्यामुळे मी त्याला असं थोडं पसरून थोडी त्याची हे वाढवतीये लेंथ वडीची. आणि आळू खाजरी असती, आळूची वडी खाल्ल्यावर घशात थोडंसं असं ख खाज सुटती, त्याच्यामुळं चिंच गुळाचं मिश्रण टाकलं ना तर खाजत नाही घशात, खवखवत नाही. लिंबू पिळला तरी पण चालतो. आणि चिंच गुळामुळे चांगला बॅलन्स राहतो कडवटपणा दूर होण्यासाठी. असं चांगलं पीठ लावून घेतलं ना चांगली होती आपली अळूची वडी. त्याला जे लेयर्स येतात ना ते चांगले होते. आता साईडने असं फोल्ड करायचं थोडं थोडं आणि असा रोल करून घ्यायचा. असा दाबत दाबत. असा रोल करून घ्यायचा आणि चाळणीला आता आपण तेल लावून त्याच्यात हे रोल वाफून घेणार आहोत. असं तेल लावून घेऊया आपण चाळणीला. मी कढई ठेवली खाली, त्यात पाणी घातलेलं आहे आणि असं तेल लावूया म्हणजे आपलं अळूची वडी चि चिटकणार नाही.
आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं वाफ देऊन घेऊ आपण. वडी उकडायला ठेवून आता आता दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपली वडी शिजली आहे का अळूवडी. हाताला चिटकत नाही म्हटल्यावर आपली वडी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गार करून घेऊया. रोल आपले गार झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, मीडियम आकाराचे आपल्याला असे करून घ्यायचेत आपल्याला ह्या जाडीचे. भरपूर लेअरची झालेली आहे आपली वडी. आता हे असं आपण कट करून घेऊ. सर्व वड्या आपण कट करून घेतलेल्या आहे. आता आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. आपण शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही. कमी तेलाचा वापर करून आपण करणार आहोत, कुरकुरीत करणार आहोत आपण कमी तेलाचा वापर करून. असं पॅनला लावल्यावर असं पूर्ण पॅनला तेल असं लावून घ्यायचं फिरून. आता इथे मी तीळ घातलेले आहेत डिशमध्ये. आपल्याला ह्या वड्या काय करायच्यात, ह्या तिळामध्ये अशा थोड्या करून घ्यायच्या, म्हणजे ना हे तीळ तळल्यामुळे क्रंची लागतात. अशा करून घ्यायच्यात आपण. आपण आतमध्ये तर तीळ घातलेलेच आहे, पण असे वरतूनही तीळ हवेत आपल्याला, त्याच्यामुळे असे टेस्ट वाढणार आहे आपल्या वडीची. असे आपण करून घेऊया. ही ट्रिक आहे माझी, कुरकुरीत क्रंची असं सर्व वड्या आपण करून घेऊया. आता एका साईडनी झाल्यात का आता आपण बघूया आणि पलटी करून घेऊया. झालेल्या आहेत आपल्या.
गॅस लो टू मीडियमच ठेवायचा. असं आपण सगळं पलटून घेऊया आपण सर्व. हे तीळ तेलामध्ये छान फ्राय झाल्यामुळं क्रंची होणार आणि आपल्या अळूवडीची चव अजून खमंग होणार. असं करून घेऊया आपण सर्व वड्या. आपल्याला लो टू मीडियम गॅसवरच अगदी कुरकुरीत करून घ्यायच्यात. अळूच्या पानांमध्ये बेसनाचे पीठ लावून वाफवून आणि खमंग फोडणी देऊन तयार होणारी ही वडी खूप स्वादिष्ट लागते. ही वडी खास करून श्रावण महिन्यात सणासुदीला आणि उपवासानंतर खाल्ली जाते. अळूची वडी बनवण्याची मी सोपी पद्धत सांगितलेली आहे. अळूवडी तेलकट न होण्यासाठी व थोड्या वेळात वेळाने मऊ न पडण्यासाठी मी वापरलेली ट्रिक, कुरकुरीत आणि स्वादिष्ट होण्यासाठी बेसनात थोडं तांदळाचं पीठ मिक्स करा, म्हणजे कुरकुरीत होते, क्रंची होण्यास मदत होते आणि तेलही कमी शोषले जाते. शिवाय वडी वाफवून झाल्यावर ती फ्रीजमध्ये ठेवली आणि नंतर तळली तर कुरकुरीत होते, कमी तेलकट होते. तांदळाचं पीठ हे कुरकुरीत पदार्थ होण्यासाठी खूप उपयोगी आहे. आपण तांदळाचं पीठ भज्यामध्ये सुद्धा घालतो, वड्यामध्ये सुद्धा घालतो. वडे करताना, बटाटे वडेचे पीठ मळताना, भजी करताना तांदळाच्या पिठाचा आपण वापर करतो. का तर तांदळाच्या पिठामुळे क्रंची होतं आपली भजी, वडे. त्यामुळं मी तांदळाचं पीठ घालूनच दोन चमचे तांदळाचं पीठ घालून बेसन पिठामध्ये हे मिश्रण तयार केलं. त्याच्यामुळे आपली वडीसुद्धा कुरकुरीत क्रंची होणार आहे. आणि ट्रिक म्हणजे शॅलो फ्राय करायची आणि लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला करायची, त्याच्यामुळं ही क्रंची कुरकुरीत होण्यास मदत होते आणि जास्त तेलकट पण होत नाही. आता झालेली आपली दोन्ही साईडनी.
अजून पाच मिनटं आपण हिला छान क क्रंची करून घेऊया. आपण आता काढून घेऊया डिशमध्ये. ही आपली अळूची वडी कुरकुरीत आणि स्वादिष्ट तयार झालेली आहे. पारंपरिक डिश आपली उपवासासाठी, उपवास सोडताना अगदी चविष्ट छान लागते. पावसाळ्यात ताटात अशी कुरकुरीत खमंग वडी असेल तर जेवणाची लज्जतच वाढते, चार घास जास्त जातात. अशी आपण रोल करून घेतल्यावर वाफवून ते रोल आपण फ्रीजमध्ये ठेवले आणि गार झाल्यावर आणि नंतर आपण ते कट करून तळले तरीसुद्धा कमी तेलकट होतात आणि क्रंची होतात, कुरकुरीत होतात. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.